नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. बहुजन समाज पार्टी ठाणे जिल्हा अंतर्गत उल्हासनगर व अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. बहुजन समाज पार्टी ठाणे जिल्हा अंतर्गत उल्हासनगर शहर व अंबरनाथ शहर यांच्या संयुक्त विद्यमाने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. सदर प्रसंगी प्रदेश सचिव ॲडव्होकेट अमोल कांबळे, ठाणे जिल्हा प्रभारी सुनील मडके यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमात जिल्हा सचिव रमेश धनवे, उल्हासनगर विधानसभा अध्यक्ष दीपक जाधव, अंबरनाथ विधानसभा अध्यक्ष शरद पखाले, मातंग भाईचारा अध्यक्ष दीपक महाले, सिंधी भाईचाराचे प्रकाश चैनानी, अफजल भाई, सागर मोर्या, रामनिवास जयस्वाल, अरुण अढाळे, राजू गौतम, राजकुमार तायडे आदी पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करून पुष्पगुच्छ वाहिले. या प्रसंगी अण्णाभाऊ साठेंचे विचार उपस्थित असलेल्या मान्यवरांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.